नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खास नारळी पौर्णिमेनिमित्त ओल्या नारळाची पुरणपोळी कशी बनवायची हे दाखवणार आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
इथे आपण सारणासाठी साहित्य पाहूया अगोदर. इथे मी दोन वाट्या नारळाचा चव घेतलेला आहे, म्हणजे नारळ किसून घेतलेला आहे दोन वाट्या. दोन वाट्या नारळाला मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने मी नारळाचा चव मोजला त्याच वाटीने मी इथे गूळ मोजला आहे. एक तीन ते चार चमचे आपण मिल्क पावडर वापरणार आहोत, वेलची पूड आहे आणि जायफळ लागणार आहे आपल्याला. तर अगोदर आपण आता पीठ मळून घेऊया. इथे मी एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही फक्त मैदाही घेऊ शकता किंवा फक्त गव्हाचं पीठही घेऊ शकता. त्यात आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. काही यात हळद पण घालतात, पण मी घातलेली नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही थोडीशी किंचित हळद घालू शकता कलर येण्यासाठी. आता पाणी घालायचं आहे आणि आपल्याला सैलसर पीठ भिजवायचं आहे. एकदम घट्ट भिजवायचं नाही आपल्याला, एकदम सैल जर भिजवलं तर पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत होते. पीठ आप मळून झालं आहे. आता तेल घालायचं आहे थोडंसं, एक अर्धा चमचा, आणि छान आपल्याला हे तेल लावून एक मिनिटभर छान मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही पीठ छान मळून घेताल तितक्या पोळ्या तुमच्या एकदम मऊ तयार होणार आहेत. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. पीठ आपलं इथं मळून तयार झालेलं आहे. आता आपण हे पीठ व्यवस्थित झाकून ठेवणार आहोत. पाहू शकता तुम्ही पीठ किती छान भिजलेलं आहे. आता झाकून ठेवून याला बाजूला ठेवायचं आहे आणि आता आपण सारणाची तयारी करणार आहोत. तर कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालायचं आहे. यामध्ये आपण जे ओला नारळ किसून ठेवला होता तो घालायचा आहे. त्याचे वरचं जे काळे असतं ते मी संपूर्ण काढून घेतलेलं आहे, म्हणजे एकदम पांढरा शुभ्र शुभ्र असा हा आपला चव तयार होतो. आणि याला एक दोन मिनिट असंच कोरडंच परतून घ्यायचं आहे, म्हणजे आतला जो ओलावा आहे तो बऱ्यापैकी निघून जातो. एक दोन तीन मिनिटानंतर पाहूया आपण. पाहू शकता तुम्ही जरासा ओलसरपणा याचा कमी झालेला आहे. आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तुम्ही तुम्ही साखरही घालू शकता किंवा अर्धा गूळ अर्धी साखर असंही घालू शकता. हा एक वाटी गूळ मी इथे किसून घेतलेला आहे, तोही आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटानंतर पाहूया, गूळ पूर्ण विरघळलेला आहे.
आता यामध्ये आपण जी मिल्क पावडर घेतलेली आहे ती मिल्क पावडर घालून घ्यायची आहे, म्हणजे याने टेस्ट खूप छान येते. आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव झाला आणि कोरडं पण झालेलं आहे पहा सारण, खूप ओलसर पण राहिलेलं नाही आहे, व्यवस्थित असं झालेलं आहे गोळा याचा तयार. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पुरण शिजल्यानंतर कसं आपण यात उलटणं असं वरती ठेवून पाहतो आणि घट्ट असेल तर हे पडत नाही, म्हणजे आपलं हे पुरण इथं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि यामध्ये आपण जायफळ किसून घालणार आहोत. एक अर्ध पाव चमचा जायफळ आपल्याला घालायचं आहे यात. जायफळ आणि याची टेस्ट आणखी छान लागते. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एका बाउलमध्ये काढून आपल्याला याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झालं की आपण याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून ठेवणार आहोत. एकदाच असे बॉल्स बनवून घ्यायचे, म्हणजे आपलं दरवेळेस पिठाला हात आणि चिकट होत नाही, त्यामुळे एकदाच आपण हे असे बॉल तयार करून ठेवणार आहोत. एवढ्या सारणापासून असे मध्यम स्वरूपाचे आपले आठ बॉल तयार होतात. आता आपलं पुरणही रेडी आहे. आता आपण पीठ पाहूया. पीठही आपलं इथं व्यवस्थित भिजलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम छान कणिक भिजलेली आहे आपली. त्याला आपण परत मळून घेणार आहोत आणि आता याचे छोटे छोटे उंडे करणार आहोत. या अगोदरही मी पूर्ण नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात दाखवलेला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. पाहू शकता तुम्ही पीठ आणि पुरणाचं प्रमाण. पिठामध्ये व्यवस्थित हा उंडा असा घोळवून घ्यायचा आहे आणि त्याची छान पारी तयार करायची आहे. मध्ये जरा जाडसर ठेवायचं आहे आणि कडेने याला आपल्याला फिरवत जायचं आहे. मध्ये थोडंसं पीठ घालायचं आहे, म्हणजे पुरण आपलं व्यवस्थित पसरलं जाईल, चिकटणार नाही. आणि छान असं व्यवस्थित आपल्याला उंडा पॅक करून घ्यायचा आहे. आणि एक्स्ट्रा राहिलेलं पीठ आहे ते काढूही शकता किंवा आपण त्यातच ॲडजस्ट करू शकतो. आणि व्यवस्थित आपल्याला हे पिठामध्ये बुडवायचं आहे आणि छान हाताने अगोदर आपल्याला उंडा छान पसरून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अगोदर आपण कडेने लाटून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला ही पोळी तयार करून घ्यायची. खूप पातळही करायची नाही आणि खूप जाडही ठेवायची नाही. पाहू शकता आपली पोळी इथे पूर्ण तयार झालेली आहे. तवा मी गरम करायला ठेवलेला होता, त्यावरती आपण एक थोडंसं अर्धा चमचा तूप घालणार आहोत, म्हणजे पोळी आपली चिकटणार नाही.
त्यावर आपण आता पोळी घालून घेणार आहोत आणि एक मिनिटभर आपण असेच ठेवणार आहोत. एक बाजू पूर्ण व्यवस्थित भाजली गेली किंवा आपण आता पलटी करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही कलर जरा याचा चेंज झालेला आहे. आपण आता पलटी करून घेणार आहोत. आता दुसऱ्या साईडने आपल्याला छान कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. पोळी आता फुगायला चालू झालेली आहे. पाहू शकता तुम्ही अतिशय छान आणि टम्म फुगल्या जातात या पोळ्या. तूप घालायचं आहे. पाहू शकता एकदम मस्त टम्म फुललेले आहे आणि खायला तर अप्रतिम लागते, खूप छान लागतात या पोळ्या. तुम्ही या रक्षाबंधनला ही रेसिपी नक्की ट्राय करा. मस्त आपली पोळी इथे भाजून तयार आहे. आता आपण ही पोळी काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या सर्व पोळ्या इथे भाजून घेणार आहोत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज टाकत राहील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणखी तुम्हाला कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील तेही मला कमेंट करून नक्की कळवा. पाहू शकता आपल्या संपूर्ण पोळ्या इथे तयार झालेल्या आहेत आणि त्याही टम्म फुललेल्या एकदम छान. मस्त आपली ही पोळी तयार आहे. आता आपण सर्व करणार आहोत. पाहू शकता तुम्ही मस्त पोळ्या तयार झालेल्या एकदम मऊ लुसलुशीत आहेत. पाहू शकता पुरण अगदी काठोकाठ भरलेलं आहे आतपर्यंत. अशी ही ना नारळी पौर्णिमेला अशी मस्त नारळाची पुरणपोळी नक्की तुम्ही ट्राय करा. ही आपण गणपतीला नैवेद्याची थाळीत पण आपण ही करू शकतो. तर कशी वाटली रेसिपी? भेटूया परत पुन्हा एकदा नव्या रेसिपीसहित. धन्यवाद.